आता गुडघे बदलायची गरज नाही. योग तज्ञ व प्रशिक्षक अनिल मेहेर यांनी आपल्या नगर शहरात असलेल्या सीताबन लॉन जवळ के.पी.हेल्थ सोल्युशन या नावाने एक OPD व जैन समाजातील मुला-मुलींसाठी महावीर बायोडाटा बँक या कार्यालयाचे आज डॉक्टर पोतनीस मॅडम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर जीवन जाधव, योग तज्ञ व प्रशिक्षक अनिल मेहेर, अर्चना मेहेर, भावना मेहेर, विनोद पितळे, प्राजक्ता पाठक आदी उपस्थित होते. या आयुर्वेदिक औषधाने गुडघे बदलायची गरज नाही, ऑपरेशन करण्याची गरज नाही, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, टाचदुखी, लकवा, सांधेदुखी, सायटिका, नस दबलेली असल्यास, मायग्रेन, शुक्राची कमतरता, स्त्रियांचे आजार आदी आजारांवर आता आयुर्वेदिक औषधे या ठिकाणी उपलब्ध असणार आहे, असे यावेळी अंकुश मेहेर व अनिल मेहेर यांनी सांगितले.
मी डॉक्टर हेमांगिनी पोतनीस, ॲलोपॅथीची प्रॅक्टिस 50 वर्ष करत आलेली आहे. पण त्याच्याबरोबर मला असं वाटतं की सध्याची वर्तमान काळाची गरज अशी आहे की होलिस्टिक हिलिंग किंवा होलिस्टिक पद्धतीनं पेशंटला आराम मिळणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त गोळ्या, औषध, इंजेक्शन, सलाईन, ऑपरेशन ह्याच्यावर अवलंबून न राहता त्याच्या जोडीला जे अल्टरनेटिव्ह मेडिसिन आहेत, म्हणजे आपला योग, आयुर्वेद, नॅचरोपॅथी हे तर पूर्वीपासून आपल्याकडं आहेच आहे, भूतकाळाचा आपला समृद्ध वारसा आहे. पण वर्तमान काळाची गरज मात्र आता अशी आहे की फक्त ॲलोपॅथी, फक्त आयुर्वेद, फक्त होमिओपॅथी हे भागणार नाही. मग त्याला आपल्याला जोड ह्या सर्व इतर अल्टरनेटिव्ह उपायांची सुद्धा गरज आहे. म्हणून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मला नेहमीच वाटत आलंय इतक्या वर्ष प्रॅक्टिसमध्ये. आणि त्या दृष्टीने आम्ही आमची आरोग्यवर्धिनी संस्थाही चालवलेली आहे. आज इथं आपले आदरणीय अनिल मेहेर हे इथं सुरू करतायत हे सेंटर. हे खरोखर अतिशय काळाची गरज आहे, आज लोकांची, समाजाची गरज आहे. त्यांच्याबरोबरच आमचे डॉक्टर जीवन जाधव यांनी स्वतः सगळे कोर्सेस केलेले आहेत योगाचे, नॅचरोपॅथीचे, आयुर्वेदाचे, तेही यामध्ये सक्रिय सहभाग घेणार आहेत आठवडाभर. मी मधून मधून इथं येईन पेशंटच्या गरजेनुसार ऑन कॉल. पण हे सेंटर अतिशय चांगलं चालावं, लोकांनी याचा फायदा घ्यावा, कारण प्रत्येकाच्यात हजार तक्रारी आहेत, प्रत्येकाला रोज उठून घरात काहीतरी तक्रार कुणाची तरी ऐकावीच लागते. त्याची उत्तरं आपल्याला या इंटिग्रेटेड सायन्सच्या मदतीनं घेता येईल, हे काळाची गरज आहे.
माझं नाव डॉक्टर जीवन जाधव, मी कन्सल्टंट नॅचरोपॅथ आहे.
हे आता नवीन सेंटर आपण सीताबन लॉनच्या समोर आणि सुखसागर हॉटेलच्या मागे इथं सुरू केलेलं आहे. इथे मी रोज सकाळी 10 ते 12 असणार आहे. सकाळी 10 ते 12 या वेळेत मी उपलब्ध असणार आहे. प्रिव्हेन्शन आणि इम्युनिटी ह्या दोन गोष्टीवर फोकस करून आम्ही हे सेंटर सुरू केलेलं आहे. कारण सध्या जे आजार आहेत ते सगळे जीवनशैलीमुळे निर्माण झालेले आजार आहेत. त्याला आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणतो. निसर्गापासून आपण खूप लांब लांब चाललेलो आहे, त्याच्यामुळे हे आजार निर्माण होतात. पण त्याला नीट करणारा डॉक्टर आपल्या शरीरातच आहे आणि त्याला नीट करण्यासाठी लागणारे जर इन्ग्रेडियंट्स आपण अर्क स्वरूपात दिले तर आपला शरीरातला डॉक्टर आपले सगळे आजार नीट करू शकतो आणि तेवढंच काम आपण इथे करतो. त्यामुळे कुठलाही आजार रिव्हर्सिबल होऊ शकतो. त्याच्यासाठी एक इंटिग्रेटेड अप्रोच, संयुक्त उपचार पद्धती आपण इथं देतो. त्यात थोडीशी पथ्य, आहाराचं नियमन आणि आम्ही जे देतो ते अर्क स्वरूपातली आहार औषधं, एवढं सगळं घेतलं तर कुठलाही आजार रिव्हर्सिबल होऊ शकतो. Thank you.
नमस्कार, मी अनिल मेहेर. आज के.पी.हेल्थ सोल्युशन या नावाने आपण या ठिकाणी नॅचरोपॅथी आणि आयुर्वेदाची OPD चालू केलेली आहे. गेली जवळजवळ 15 महिन्यापासून आपण मेन नी रिप्लेसमेंटची गरज नाही हे आयुर्वेद औषधावर काम करत असून आत्तापर्यंत शेकडो पेशंटला त्याचे रिझल्ट्स आलेले आहेत. मॅजिक असे रिझल्ट आहेत. नी रिप्लेसमेंट करायची 100% गरज लागणार नाही. ते करता करता मग बाकीच्या एवढ्या आजारावर पाहत गेलो की लोक हेल्पलेस झालेले आहेत, कुठं जावं काय करावं तेच कळत नाही. नेमनेम <clears throat> वेगवेगळ्या टेस्टिंग करतायत, वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जात आहेत, परंतु त्यांना रिझल्ट्स मिळत नाही. आणि त्याच रिझल्टवर आम्ही काम करत असून त्याचे मॅजिक असे रिझल्ट आहेत. तर आपल्याला या ठिकाणी OPDची वेळ ठेवलेली आहे. सकाळी 9:30 ते 11:30 आहे, संध्याकाळी 8 ते 9 या पद्धतीने या ठिकाणी OPD होईल. आणि याचा फायदा घ्यावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही क्लिप व्हायरल करावी, कारण की सध्या नी रिप्लेसमेंट हे फॅशन झालेलं आहे. कारण नी रिप्लेसमेंट हा सोल्युशन नाही आहे. आणि ह्या औषध, आता प्रश्न काय येतो की औषध घ्यायचं किती दिवस? हे आयुर्वेद आहे 100%, ह्याच्यामध्ये कसलंही स्टेरॉइड नाही. बऱ्याच जणांचा असा गैरसमज होतो की स्टेरॉइड आहे, याला आपण पार ॲब्रॉडच्या लॅब टेस्टपर्यंत टेस्ट केलेलं आहे, कसलंही याच्यामध्ये स्टेरॉइड नाही. तर कृपा करून अपप्रचार करू नये, याचा अनुभव घ्यावा. एक 10 दिवसाचा कोर्स केला तरी त्याच्यामध्ये लक्षात येतं की किती त्याचे रिझल्ट येतात. त्यामुळे मी वेगवेगळे प्रयोग करून जे गरजू आहेत त्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या 100% यशस्वी आहे. लोक त्याचा बेनिफिट घेत आहेत. नी रिप्लेसमेंटचे आत्तापर्यंत भरपूर पेशंटनी त्याचा फायदा घेतला आहे. तरी आपल्यापैकी कुणी असेल तर त्यांना हा मेसेज फॉरवर्ड करून एक चांगल्या कामाला सपोर्ट करावा. तसेच गेली 16 वर्षापासून मी सातत्यपूर्ण जैन समाजात महावीर बायोडेटा या नावाने माझे वेगवेगळे ग्रुप्स आहेत. आत्तापर्यंत हजारो लग्न झालेली आहेत. तर त्याचं एक सोशल ऑफिस, कारण इथं कसलेही चार्जेस नाही, टोटली <clears throat> free service आहे. फक्त एक लोकांना प्लॅटफॉर्म नाही. लोक समाजामध्ये आज मुलाचं असो किंवा मुलीचं लग्न करणं एवढं अवघड झालं आहे, परंतु मी ते एकदम सोप्या पद्धतीने, प्रॅक्टिकल पद्धतीने काम करत असून वेगवेगळे शिबिरं घेतलेत, वेगवेगळे मेळावे घेतलेत. केशरबाग या माझ्या फार्म हाऊसवर आपण करोनापूर्वी 19ला घेतलं, 20ला घेतले, रिझल्ट येतात, पण मी रिझल्टवर काम करतो. ते मेळावे घेऊनही रिझल्ट नाही आहे. मग आम्ही डे टू डे प्रॅक्टिकली मुलां-मुलींना एकमेकाला पाठवून त्याच्या सोप्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू. त्याचं ऑफिसचे उद्घाटन आत्ताच डॉक्टर हेमांगी पोतनीस याच्या हाताने केलं आहे, कारण समाजामध्ये लोकांना काहीतरी आधार असो, कारण आत्ताची परिस्थिती एवढी वाईट झालेली आहे, त्यामुळे त्याला आधार हाच महत्त्वाचा भाग आहे. तेच काम मी आणि माझी सर्व टीम करते. आपणही करावं. कुणालाही मुलां-मुलींच्या लग्नाबद्दल जर काही अडचण असेल तर निश्चित त्यांनी या ठिकाणी रात्री 8 ते 9 संपर्क करावा. मोबाईल नंबर आहे 9028177732. धन्यवाद. Thank you.